आत्ताची महाराष्ट्रासाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. अजितदादा यांचा भीषण अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू कसा झाला, कशामुळे झाला आणि आता याचा महाराष्ट्रामधील सरकारच्या राजकारणावर काय परिणाम होईल, हे सर्व काही अगदी 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. अजितदादा यांचा आज भीषण या ठिकाणी अपघाताने मृत्यू झालेला आहे. आज सकाळी बारामती येथे एका भीषण विमान अपघातामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री डिप्टी CM Ajit Pawar यांचे दुःखद निधन झालं आहे. ही घटना सकाळी 8:45च्या सुमारास बारामती विमानतळावर लँडिंगच्या वेळेस घडले. विमान जेव्हा लँडिंग करीत होतं तेव्हा विमानामध्ये काहीतरी तांत्रिक अडचण आली, त्यामुळे अजितदादा पवार यांचा भीषण अपघात सध्या झालेला आहे. ही बातमी आत्ताच्या ठिकाणी जवळपास 40 मिनिटांपूर्वीच आलेली आहे. या धक्कादायक बातमीमुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यावर मोठी खळबळ आता उडाली असून राजकीय वर्तुळामध्ये एक मोठा धक्का बसल्यासारखं झालं आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अजित पवार हे मुंबईहून बारामतीकडे एका खाजगी विमानाने प्रवासासाठी निघाले होते. विमानाने धावपट्टीवर उतरत असताना अचानक विमानामध्ये बिघाड झाल्यामुळे अजित पवार आणि यांच्यासोबत काही व्यक्ती देखील होते, काही मंत्री देखील होते, यांचा देखील भीषण अपघात झालेला आहे. ही बातमी सध्या आता खळबळीसारखी व्हायरल देखील होत आहे. या अपघातात अजित पवार यांच्यासह विमानातील इतर काही कर्मचाऱ्यांचा देखील जागीच ठार मृत्यू आता झालेला आहे. अजित पवार हे आज बारामतीमध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचार सभांमध्ये निघाले होते. त्यांच्या या दौऱ्यातून एकूण 4 जाहीर सभांचे नियोजन करण्यामध्ये देखील आले होते. मात्र नियोजित स्थळी पोहोचण्यापूर्वीच त्यांच्या विमानाला हा भीषण अपघात या ठिकाणी घडून आल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. सध्या घटनास्थळी बचाव पथक देखील या ठिकाणी दाखल झालेले असून परंतु सर्वांचा मृत्यू झालेला आहे, एक सध्या जखमी आहे. या घटनेची माहिती मिळताच राज्यातील आता त्यांचे समर्थक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येमध्ये बारामतीच्या दिशेने रवाना होत आहे. प्रशासनाने संपूर्ण परिसरात कडेकोट काटेपणे या ठिकाणी सुरक्षा या ठिकाणी व्यवस्था तैनात केलेली आहे. अजित पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठे नेतृत्व हरल्याची भावना आता सर्वांच्या मनामध्ये दिसून येत आहे. आता संपूर्ण महाराष्ट्र खळबळून सध्या गेलेला आहे. ही बातमी ऐकताच आत्ताच ही घटना जवळपास झालेली आहे आणि या घटनेला जवळपास आता तास देखील निघून गेलेले आहे. आता नेमकं पुढं काय होत आहे सर्व काही जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.